नमस्कार मंडळी, मी Sanika Kathaa Rangh by Sanika मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हाला अनेक कथा ऐकवते आणि त्या कथा वाचताना मला आनंद होतो आहे तसा तुम्हाला ऐकण्यातही आनंद होतो आहे, कारण आपल्या या चॅनलवरचे कथाप्रेमी हे दिवसेंदिवस वाढत जात आहेत. पण या कथांबरोबर तुम्ही मला कमेंट केलात, या कथा तुम्हाला कशा वाटतात या किंवा या कथांमधले प्रसंग तुमच्या बाबतीतही घडले आहेत का, हे मला जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या नावासकट किंवा तुमच्या नावाशिवाय ती कमेंट मी माझ्या पुढच्या कथेत वाचून दाखवेन. यामुळे आपल्या दोघांमधलंही बॉन्डिंग वाढण्यासाठी मदत होईल आणि आपल्या या चॅनेलवर आपल्यासारखेच अनेक कथाप्रेमी येतील. तर मंडळी, मी वाट बघते तुमच्या कमेंटची. त्याचबरोबर जर तुम्हाला कथा आवडल्या तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून त्याच्यावर ऑलवर क्लिक करा, म्हणजे ज्या काही कथा आहेत त्या तुमच्याबरोबर येतील. तुमच्यासोबतच आपल्यासारखे जे कथाप्रेमी आहेत त्यांना त्या कथा शेअर करा. चला तर मग आज आपण आपल्या पुढच्या कथेला सुरुवात करूया. आपल्या आयुष्यात अनेक घटना असतात, काही पॉझिटिव्ह असतात तर काही निगेटिव्ह असतात आणि त्याचे साक्षीदार आपण असतो, म्हणजे त्या घटनांचा परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. पण असा काहीसा प्रसंग आजच्या कथेत आहे जो रामरावांबरोबर होतो आणि त्या प्रसंगाचा जर साक्षीदार कोणी बनला तर त्याचा मृत्यू होतो. पण रामरावांबरोबर असं काहीच होत नाही का? काय आहे गूढ यामागे? चला तर मग ऐकूया ही इंटरेस्टिंग गूढ कथा साक्षीदार, आणि लेखिका आहेत उर्मिला भावे. त्यांना घराचा फारच प्रॉब्लेम झाला होता. ते आता राहत असलेल्या घरमालकाने त्यांना जागा सोडायचा तगादा लावला होता. खरं तर यांचा घरमालकांना तसा कोणताच त्रास नव्हता, पण प्रकरण फारच हातघाईवर आलं. त्यांना दुसरी भाड्याची जागा शोधणं भाग पडलं. प्रयत्नाने एक जागा मिळाली. रामराव जेधे खरं तर एक वकील, पण नवीनच डिग्री घेतलेले, एका मोठ्या वकिलाच्या हाताखाली केसेस हाताळणारे, अनुभवातून शिकत जाणारे. तरी सध्या ते भाडोत्री म्हणूनच राहत होते. उद्या त्यांचा स्वतंत्र व्यवसाय सुरू होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि त्यांचे स्वतःचे घर होईल. पण सध्या ते भाड्याच्याच जागेत राहत होते. आता ते त्यांची पहिली जागा सोडून नव्या जागेबद्दल अनेकांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या होत्या. ही जागा झपाटलेली आहे, ही जागा पछाडलेली आहे, या जागेत सतत कुणीतरी आजारी पडतो, या जागेत ते कुणालाच राहू देत नाही. एकाने तर सांगितलं की त्या जागेत पुरुष जिवंत राहत नाहीत. हे सारे ऐकून त्यांची पत्नी फार घाबरली होती आणि त्यात त्या जागेत पुरुष जिवंत राहत नाहीत हे ऐकून तर तिने राहायला नच जायचा हट्ट धरला. ती म्हणाली, मला उगीच विषाची परीक्षा घ्यायची नाही आहे, तिथे राहायला जायचंच नाही. रामरावांची पंचायत झाली. स्त्री हट्टापुढे त्यांचे गाडे अडले. तरी त्यांनी तिला समजावलं. म्हणाले, आपल्याला सध्या तरी दुसरा पर्याय नाही आहे. आपण दुसरी जागा शोधत राहूच. त्या जागेत जरा जरा जरी शंका आली तरी लगेच आपण ती जागा सोडू. तू माहेरी जा, मी माझ्या आईकडे जाईन. तेथून येऊन जाऊन मी वकिली करेन. ते मला जवळ आहे. मग आई वडिलांकडेच एकत्र राहिले असते तर हा प्रश्नच निर्माण झाला नसता. पण स्वातंत्र्य आड येतं. थोडी कळ काढायची. तुम्हाला सांगायला काय जातंय? मला तुमची आणि आपल्या दीपूची काळजी वाटते हो. पण नाईलाजाने त्यांना ती जागा सध्या तरी स्वीकारणं भाग होतं. तरी त्यांनी घरमालकांना त्या जागेच्या प्रवादाबद्दल विचारलंच. घरमालकाने परकेपणाने म्हटलं, हे पहा, आमच्या जागेबद्दल कोण काय समजतंय ते मला सांगू नका. तुम्हाला राहायचं तर राहा, नाही तर तुमची मर्जी. त्यांचं ते उद्धटासारखं बोलणं ऐकून रामरावांना खरं तर त्यांचा रागच आला. ते असं बोलतात याचा अर्थ त्यांना त्यांच्या स्वतःच्या जागेबद्दल पूर्ण माहिती असणार हे उघड होतं. पण काय करणार, अडला हरी घर मालकाचे पाय धरी अशी गत. अशा रीतीने त्या तिघांचं कुटुंब तिथे राहायला आलं. जागा मोठी होती. दीपू या जागेवर खुश होता. मागे परस, पुढे खेळायला मोठं अंगण, खूप झाडं. त्याला मजा वाटत होती. मजेत खुशीत नव्हती ती विमल. या जागेत सतत भीतीच्या सावटाखाली वावरायची. ही कल्पनाच तिला भयावह वाटत होती. पण नवऱ्यापुढे तिचाही नाईलाज झाला होता. 8-10 दिवस ठीक गेले. तरी विमलच्या मनात धाकधूक होतीच. तिने स्वतःला बागकामात गुंतवून घेतलं. पुढे अंगणात मोठी मोठी झाडे होतीच. पाठीमागे तिने फुलझाडं लावली. काम करताना तिला एके दिवशी एका ठिकाणी जरा भुसभुशीत जमीन लागली. तिने तिथं थोडं खणून पाहिलं. जमीन सहज उकरली जात होती. ती घाबरली. तिच्या मनात शंका येत होती. तिने काम थांबवलं. संध्याकाळी नवरा येईपर्यंत तिने दम धरला. रामराव घरी येऊन त्यांचे चहापाणी झाल्यावर तिने त्यांना ती जागा दाखवली. त्यांनी ती जागा उकरायला सुरुवात केली. फावड्याने माती बाजूला केली तर त्यांना त्याखाली एक भुयार दिसले. पत्नीचा विरोध डावलून रामराव आत उतरले. त्यांना अंधारात दिसत नाही म्हणून त्यांच्या काळजीनं विमलही त्यांचं काहीही न ऐकता त्यांच्या मागे धडपडत खाली उतरली. त्यांनी तिला उतरायला मदत केली. खाली उतरल्यावर त्यांना तिथे एक मोठं दालन दिसलं. त्या पलीकडे त्यांना एक खोली लागली. बाप रे, खाली एवढं मोठं घर असेल असं वरून बिलकुल जाणवत नव्हतं. दोघं एकमेकांचा हात धरून धाडसाने पण सावधपणे पुढे पुढे जात होते. रामराव धाडसी होते, पण रात्री किंवा अंधारात त्यांना काहीच दिसत नव्हते. म्हणून विमलला त्यांची काळजी वाटत होती. आता अंधार वाढत होता. रामरावांनी विमलचा हात घट्ट धरून ठेवला होता. ती त्यांना म्हणाली, तुम्हाला अंधारात नीट दिसत नाही, मला भीती वाटते, आपण वर जाऊ. ते म्हणाले, मी रातांधळेपणाने पाहू शकत नाही, पण तुला तर नीट दिसतंय ना? केव्हाही इथे आलं तर फारसा उजेड नसणारच. चल, घाबरू नकोस. त्यांच्या आधारावर नेटाने ती पुढे पुढे जात होती. तिने त्या अंधुक उजेडात नीट पाहिलं. खोलीच्या एका कोपऱ्यात एक मोठा पलंग होता. त्यावर कोणीतरी झोपलं होतं. ती अधिकच घाबरली. या भुयारात कोण कशाला झोपेल? तिने कुजबुजत नवऱ्याला मनातली भीती बोलून दाखवली. त्यांनाही जरा नवलच वाटलं. ते म्हणाले, असं काही नसेल, तुला भीतीने भास होत असतील. ती ठामपणे म्हणाली, मुळीच नाही. तुम्हाला नाही दिसत असलं तरी मला दिसतंय, पलंगावर खरंच कोणीतरी झोपलंय. छे ग, असं कसं होईल? इथं या भुयारात कोण कशाला झोपेल? मग तिलाही वाटलं, खरंच इथं कोण कशाला झोपेल? कोणीतरी गंमत केली असणार. पलंगावर उशा लोट ठेवून त्यावर पांघरून घातलं असणार. मग ते तसंच वाटतं, कुणीतरी पांघरून घेऊन झोपल्यासारखं. पण तरी तिचा धीर होत नव्हता ते आवरण बाजूला करून पाहण्याचा. तिने नवऱ्याचा हात घट्ट धरला होता. रामराव म्हणाले, थांब मी पाहतो. पण तिने त्यांना जोरात मागे खेचलं आणि म्हणाली, उगीच वेडधाडस करू नका, चला वर जाऊ. उगीच इथे वादावादी नको म्हणून ते वर गेले. त्यांनी दुसऱ्याच दिवशी घरमालकाला गाठलं. त्याला कालचा प्रकार सांगितला आणि जाब विचारला. मालक म्हणाले, हे पहा, मला त्याबद्दल काहीच माहिती नाही. आणि तुम्हाला त्या ठिकाणी जायचं कारण काय? तसा कुणीही आभास निर्माण केला असेल. माझं ऐका, तुम्ही उगीच नसत्या फंद्यात पडू नका. विमल म्हणाली, मीही हेच सांगते. सॉरी, तुम्हाला त्रास दिला, येतो. दोघं घरी परतले. रस्त्यावर रामरावांची धुसफूस चालू होती. त्याला सॉरी म्हणायची गरज काय होती? उलट त्यानेच आपल्याला सॉरी म्हणायला हवं होतं. जाऊ दे ना, उगीच त्याच्याशी वितुष्ट नको म्हणून मी असं म्हणाले. नाहीतर आपल्याला ही जागा सोडायचीच आहे ना. मग थोडक्यासाठी वैर नको. तिचं बरोबर होतं, पण रामरावांना ते पटत नव्हतं. 2-3 दिवसांनी रामराव पुन्हा त्या भुयारात उतरलेच. म्हणाले, काय तो सोक्षमोक्ष मला एकदा लावायचाच आहे. त्यांनी बायकोचं ऐकलं नाही. नवऱ्यासाठी त्याच्या पाठोपाठ तिलाही खाली उतरावं लागलं. नवऱ्याला ती भुसभुशीत जागा दाखवायचा तिला पश्चाताप झाला. मग आता त्याचा उपयोग नव्हता. तिने खबरदारी म्हणून बरोबर बॅटरी घेतली होती. ते परवाच्या ठिकाणी गेले. तिने पाहिलं, परवाप्रमाणेच त्या पलंगावर पांघरून घेऊन कोणीतरी गाढ झोपलं होतं. पण इतके दिवस कोण कसं काय झोपून राहील? तरी तिने त्या रामरावांना सांगितलं. त्यांनी नवलाने विचारलं, काय आजही परवासारखंच? हो. पाहू, मला खात्री करू दे. कुठे, कोणत्या बाजूला? ते चाचपडत पुढे निघाले. त्यांना रातांधळेपणामुळेच काही दिसत नव्हतं. ती म्हणाली, नको, धाडस मुळीच नको.
नको काय, मी आज सोक्षमोक्ष लावणारच आहे. मालक अतिशय लबाड आहे, त्याला यातील काहीच माहिती नाही असं तो सांगतोय. पण असं कसं होईल? त्याला माहिती नसणार तर कुणाला तरी माहिती असेल ना, सांग ना. बरोबर आहे तुमचं, पण थांबा मीच पाहते. हं, तूच पहा, मला काय दिसणार आहे, चल पुढे. ती पुढे जात होती आणि ते अंदाजाने तिचा हात धरून तिच्या मागे मागे जात होते. तिने मन घट्ट केलं. मनाचा हातापायांचा थरकाप थांबवत धाडस एकवटत पलंगाजवळ पोहोचली आणि धाडसानं तिने त्यावरचं पांघरून एका झटक्यात ओढून दूर केलं आणि ती किंचाळून बेशुद्धच पडली. तिच्या किंचाळीमुळे रामरावही घाबरले. त्यांना समजेच ना ती का किंचाळली, असं काय पाहिलं तिने. आता ही नक्की कुठे पडली आहे, कसं शोधायचं तिला? खाली पडलेली बॅटरी त्यांना सापडत नव्हती. ते खाली वाकून चाचपडून तिला शोधायचा प्रयत्न करू लागले. ती सापडली. ते तिला हाका मारत हलवून शुद्धीवर आणायचा प्रयत्न करू लागले. अखेर कसंबसं त्यांनी तिला शुद्धीवर आणलं. त्यात त्यांची बरीच दमछाक झाली. ती कशीबशी वर आली. वर आल्यावर ती हळूहळू व्यवस्थित शुद्धीवर येऊ लागली. ती त्यांना म्हणाली, आपण आत्ताच्या आत्ता हे घर सोडू. विमलची समजूत काढत ते म्हणाले, तू बरी हो मग आपण जाऊ. मी इथे बरी होणार नाही. तसे रामराव म्हणाले, बदलू जागा, पण मला सांग, तू तिथे काय पाहिलंस? तू इतकी का घाबरली आहेस? ती म्हणाली, तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण मला तिथे त्या कॉटवर आपले घरमालक झोपलेले दिसले. काय घरमालक? आता अविश्वासाने किंचाळायची वेळ रामरावांवर आली होती. त्यांनी विचारलं, अगं हे कसं शक्य आहे? तुला अंधारात नीट दिसलं नसेल, तुला तसा भास झाला असणार. नाही, तो भास नक्कीच नव्हता. ते आपले घरमालकच होते. अगं पण ते तर किंवा त्यांच्यासारखंच दिसणारं दुसरं कोणतरी असेल, ते कसे असतील? माहिती नाही, पण मला तरी असं वाटतं की ते आपले घरमालकच असणार. ते माझ्याकडे पाहून खुनशी हसत होते, खरंच सांगतेय. त्यावर रामराव काही बोलायचा प्रयत्न करणार तोच ठन असा शांततेचा भंग करणारा मोठा आवाज झाला. भिंतीवरील घड्याळाने 11:30चा ठोका दिला होता. आजकालच्या इलेक्ट्रॉनिकच्या दुनियेत अशी घड्याळ गायबच झाली आहेत, पण त्यांच्याकडे त्यांच्या आजोबांच्या साधारण 72 वर्षापूर्वीचं लंबकाचं घड्याळ होतं आणि ते अजूनही सुस्थितीत होतं. ती पूर्वजांची निशाणी आजही त्यांच्या भिंतीवर जिवंतपणाची साक्ष देत टिकटिकत होती. त्यांच्या ठोक्यांची रोजच सवय असूनही आता त्या अचानक झालेल्या ठन अशा मोठ्या आवाजाने विमल दचकलीच. रामरावांनी थोडं दचकल्यासारखं झालं. त्यांना धीर गंभीर आवाज ऐकू आला. कोणीतरी म्हणत होतं, तुझी पत्नी म्हणते ते ठीक आहे, तो मीच आहे. काय?
अविश्वासाने रामरावांनी विचारलं. विमलने घाबरून नवऱ्याचा हात घट्ट धरून ठेवला होता. त्याच्या कुशीत डोकं खुपसून डोळे घट्ट मिटून घेतले होते. रामरावांच्या प्रश्नाला उत्तर आलं, इथे पुरुष जिवंत राहत नाही. जो हट्टाने मला रात्रीचा पाहतो तो संपतो. तो तिथल्या तिथेच मृत होतो. पण तुला रात्रीचं दिसत नाही. अंधारात तू पाहू शकत नाहीस. म्हणजे तू माझ्या समीप येऊनही मला पाहू शकला नाहीस, म्हणून तू वाचलास. तुला दिसलं असतं तर तू मला पाहिलं असतंस आणि तू भयाने किंचाळला असता आणि खाली मृत होऊन कोसळला असतास. मी जिथे झोपतो त्या पलीकडे आणखी एक मोठी खोली आहे. तिथे अनेक पुरुष चिरनिद्रित आहेत. अजूनही शहाणे व्हा. मला सुखाने निद्रा घेऊ द्या. माझ्या वाटेला जाऊ नका. माझ्या देहावरचे पांघरूण काढायचा मोठा प्रमाद तुझ्या पत्नीकडनं घडलाय, तरीही मी तुला माफ केलंय. पुन्हा तिथे पाऊल टाकू नको. वर आरामात राहा. कोणीही तुम्हाला त्रास देणार नाही. आणि धाडकन खिडकीची काच आपटली. ती खळकन फुटली. खोलीत गारवा पसरला आणि सारं शांत झालं. प्रचंड घाबरलेल्या विमलने हळूच पण सावधपणे इकडे तिकडे पाहिलं आणि नवऱ्याला म्हणाली, मला पाणी प्यायचं आहे. माझ्याबरोबर आत चला. मला एकटीला भीती वाटते. दोघे स्वयंपाकघरात गेले. पाणी प्यायल्यावर एक एक घोट गरम कॉफी त्यांनी घेतली आणि अंथरुणावर पडून राहिले. झोप येणार नव्हतीच. खातरजमा करण्यासाठी सकाळी रामराव घरमालकाकडे गेले. ते त्यांच्याशी चांगले भांडणार होते. खरा प्रकार काय आहे म्हणून त्यांना खडसावून विचारणार होते. या साऱ्याबद्दल अंधारात ठेवल्याचा जाब त्यांच्याकडे मागणार होते. त्यांनी तिरीमिरीतच त्यांचं घर गाठलं. तर दार बंद असल्याने घरमालकाच्या दाराची बेल बराच वेळ वाजवली, पण दार उघडलं गेलं नाही. तेवढ्यात शेजारच्या घरातून कुणीतरी बाहेर आलं. रामरावांनी त्यांना त्या बंद दाराबद्दल विचारलं. मी बराच वेळ बेल वाजवतोय, पण कुणी दार उघडतच नाही. काय झालंय? काही माहिती आहे का? त्या शेजाऱ्यांनी विचित्र नजरेने रामरावांकडे पाहिलं आणि म्हणाले, इथे कोणी राहत नाही. गेली 9 वर्ष हे घर बंदच आहे. काय कमाल आहे! मी त्यांच्या घरात भाड्याने राहतोय. त्यावेळी तर ते मला भेटले होते, बोलले होते. तुम्ही त्यांचे भाडेकरू आहात ना? मग बरोबर. का, काय झालं? पहिला भाडेकरू मेल्यावर म्हणजे त्यांनी ती जागा सोडल्यावर दुसरा भाडेकरू येतो. त्यावेळी ते त्यांना भेटतात असं ऐकलंय. बाकी आम्हाला काही माहिती नाही. एवढं बोलून तो तरातरा निघून गेला. रामराव चक्रावले. त्यांनी तो सारा वृत्तांत घरी पत्नीला सांगितला. तिला या साऱ्या घटनेचं नवलच वाटलं. ती म्हणाली, तुम्हाला अंधारात रात्री दिसत नाही म्हणून तुम्हाला या घरापासून धोका नाही. कोणी विश्वास ठेवो व न ठेवो, पण या साऱ्याची साक्षीदार मी आहे.
त्यालाही घरमालकाचं बोलणं आठवलं. ते म्हणाले होते, जागेची गरज तुम्हाला होती, मी आलो नव्हतो बोलवायला की आमच्या जागेत राहायला या म्हणून. कुणाचा विश्वास असो वा नसो, रामराव आणि विमलने त्याचा अनुभव घेतलाय. विमल त्या घटनेची साक्षीदार आहे. अर्थात साक्ष कुणापुढेच द्यायची नसते, तरी पण त्या दोघांनी मिळून ठरवलं, दीपू मोठा होईपर्यंत आपण इथेच राहायचं. रातांधळेपणाचा फायदा आपल्याला आणि इतरांनाही करून द्यायचा. आपण ही जागा सोडली तर त्या जागेत दुसरं कुणीतरी येईल आणि नाहक त्याचा बळी जाईल. सावध करून कुणी सावध होणार नाही. आपण कुठे झालो होतो? दीपू मोठा होईपर्यंत स्वतःची वास्तू घ्यायची, सगळं चांगलं होईल. पण ती घटना विसरली जाणार नाही. विमलला तर मुळीच विसरली जाणार नाही, कारण तीच त्याची साक्षीदार होती. मंडळी, छान होती ना ही गूढ कथा? आता तुम्ही मला नक्की कमेंट करा ही कथा तुम्हाला कशी वाटली. चला भेटू लवकरच नवीन कथेत. तोपर्यंत नमस्कार.